विदर्भातील पारंपरिक सोयाबीन आणि कपासाच्या पिकांमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. हे चक्र मोडून काढण्यासाठी मेहकरचे आमदार SiddharthKharat यांनी SoyabeanMukti मोहीम सुरू केली असून पर्यायी पीक म्हणून मका व हळदीची शिफारस केली आहे. विदर्भातील शेतकरी अनेक वर्षांपासून पारंपरिक कापूस आणि सोयाबीन पिकांच्या भरवशावर शेती करत आहेत. मात्र दरवर्षी बदलणारे हवामान, कीड आणि बाजारभावातील घसरण यामुळे या पिकांमुळे होणारे नुकसान वाढले आहे. यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून काहींनी आत्महत्येचा मार्गही पत्करला आहे. या पार्श्वभूमीवर मेहकर विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे आमदार SiddharthKharat यांनी SoyabeanMukti मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीनच्या पेरणीऐवजी मका व हळदीसारखी पर्यायी पिके घेण्याचे आवाहन केले आहे. आमदार खरात म्हणाले की मका आणि हळद ही पीक शास्त्रीयदृष्ट्या अनेक बाजारपेठेंच्या दृष्टीने फायदेशीर आहेत. त्यांचे उत्पादन स्थिर असून विक्रीत चढ उतार कमी असतात. याशिवाय हळदीला औषधी व औद्योगिक महत्त्व आहे, तर मका पशुखाद्य, खाद्यपदार्थ व इंधन निर्मितीसाठी वापरला जातो. शेतकऱ्यांनी जर वेळेवर पीक पद्धतीत बदल केला तर शेती टिकवता येईल आणि आर्थिक स्थैर्य मिळवता येईल, असा संदेश त्यांनी दिला आहे. ही मोहीम फक्त घोषणांपुरती मर्यादित न राहता शेतकऱ्यांपर्यंत मार्गदर्शन आणि प्रशिक्षण पोहोचवण्यासाठीही प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना बदलाचा संदेश देणारी ही मोहीम विदर्भाच्या शेतीसाठी एक नव्या युगाची सुरुवात ठरू शकते.
सोयाबीन एकदम बदलता आलं नसेल तरी चालेल, पण हळूहळू सोयाबीनचं जे पीक आहे तो पीक पॅटर्न बदला आणि जे काही त्याच्याऐवजी मका हे जे आहे किंवा हळद आहे या पिकाकडे, दुसऱ्या पिकाकडे आपण वळा, उडीद मूग या पिकाकडे वळा. तर पर एकरी त्या शेतकऱ्याला सत्तर हजार ॲव्हरेज सांगतो त्याचं उत्पन्न होऊ शकतं. इकडे तीस हजार होतं, तिकडे सत्तर हजार होतं. म्हणून एकदम बदलता येत नसलं तरी चालेल, पण आपण हे पीक पॅटर्न बदलून मी या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांना आवाहन करतो की मका या पिकाकडे आपण वळावं.